हॅलो मित्रांनो, तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मुलांनो, मकर संक्रांती हा आनंदाचा आणि रंगीबेरंगी आणि पतंग उडवण्याचा सण आहे. हा सण आपण चौदा जानेवारीला साजरा करतो. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून त्याला मकर संक्रांती असे म्हणतात. या दिवसापासून हिवाळा थोडा कमी होतो, उन्हाळ्याची सुरुवात होते. दिवस मोठा आणि रात्र लहान होते. शेतकऱ्यांचे पिकं तयार होतात, म्हणून हा सण आभार व्यक्त करण्याचा आहे. तसेच मकर संक्रांतीला मुलं पतंग उडवतात, छतावर मैदानात आनंदाने खेळतात, पतंग उडवतात, खूप मजा करतात. या दिवशी आकाशात रंगीबेरंगी पतंग दिसतात, खूप मजा येते. मकर संक्रांती म्हणजे एकमेकांशी गोड बोलणे, सर्वांशी मैत्री ठेवणे आणि निसर्गाचे आभार मानणे.
संक्रांतीच्या दिवशी आपण सर्वांना तिळगुळ देतो, ज्याच्यामध्ये तिळगुळाचा लाडू, तिळगुळाची बर्फी असं असतं. आणि तिळगुळ देताना आपण त्यांना म्हणतो तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. संक्रांत ही महाराष्ट्रात साजरी होते आणि इतर भागामध्ये त्याला पोंगल किंवा लोहडी असं सुद्धा म्हणतात. म्हणजेच संक्रांत ही सर्व ठिकाणी सर्व प्रदेशात अगदी आनंदाने साजरी केली जाते.
मुलांनो, संक्रांत आपल्याला शिकवते की सर्वांशी आनंदाने वागायचं, सर्वांशी प्रेमाने वागायचं, कोणासोबतच भांडणं करायचे नाही. मुलांनो, आवडली का माहिती? मुलांनो, तुम्ही तिळगुळ खाल्ला की नाही आणि तुमच्या मित्रांना दिला की नाही? तुमच्या मित्रांना सुद्धा तिळगुळ द्या आणि तुम्ही पण खा. आणि ही माहिती आवडली असेल तर अशाच छान माहितीपूर्ण माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलचं नाव आहे Magical Stories with Appu आणि हे चॅनल तुमच्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा आणि त्यांना सुद्धा सबस्क्राईब करायला सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.